मकर संक्रांती विशेष आज आपण बनवणार आहे खुसखुशीत तिळगुळाचे लाडू. हे लाडू इतके खुसखुशीत बनतात ना की लहानांपासून मोठे सुद्धा, त्यात आपले आजी आजोबा देखील हे लाडू आवडीने त्याचा आनंद घेत घेत खातील. विशेष म्हणजे तिळाचे लाडू बनवताना पाक अचूक असणं महत्त्वाचं आहे. योग्य प्रमाण घेतलं की लाडू सहज पहिल्याच प्रयत्नामध्ये शंभर टक्के परफेक्ट बनतील. यामधला एक लाडू तुम्हाला तोडून दाखवते, बघा किती खुसखुशीत बनला आहे, अगदी जिभेवर विरघळणारा, हाताला चटके न लागता एक नाही बरं का, तर दोन्ही हाताने तुम्ही अगदी पटपट लाडू वळवू शकणार, ते देखील शेवटच्या लाडूपर्यंत मिश्रण कोरडं न होता. तर चला खूप साऱ्या ट्रिक आणि टिप्स सहित आजच्या शंभर टक्के परफेक्ट होणाऱ्या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार मंडळी, मी वैशाली पवार तुम्हा सर्वांचं आपल्या Maauli's Kitchenमध्ये मनापासून स्वागत करते.
इथे मी मेजरिंग कप घेतला आहे. तुम्ही घरामधला कोणताही कप, कोणतीही वाटी, कोणतंही भांडं घेऊ शकतात. तर इथे मी एक कप भरून ना हे सफेद तीळ घेतले आहे. हे गावठी तीळ आहे. जे पॉलिश तीळ असतात ना त्यापेक्षा या तिळाला चव खूप जास्त चांगली असते. मग या तिळाचे तुम्ही लाडू बनवा, वडी बनवा, काही बनवा, ते अतिशय चांगलेच बनणार. तर आपल्याला एक कप भरून ना हे तीळ घ्यायचे आहे आणि पाव कप फक्त शेंगदाणे घ्यायचे आहे. तर प्रमाण आहे ना व्यवस्थित घ्या. एक कप जर तुम्ही तीळ घेतलं किंवा एक वाटी जर तुम्ही तीळ घेणार असाल ना तर फक्त तुम्हाला पाव वाटी शेंगदाणे घ्यायचे आहे. कारण शेंगदाण्याचं प्रमाण जर तुम्ही वाढवलं ना तर पुढे तुम्हाला गुळाचं प्रमाण सुद्धा वाढवावं लागेल. तर चला घेतलेले तीळ आणि शेंगदाणे मस्त खमंग भाजून घेऊ. त्यासाठी इथे मी जाड कढईचा वापर केला आहे. तीळ भाजताना कधीही जाड कढईच घ्या, म्हणजे तीळ ना जळले जात नाही. आता आपल्याला मंद आचेवर तीळ ना छान भाजून घ्यायचं आहे. तर तीळ किती वेळ भाजायचे किंवा तीळ भाजले की नाही हे कसं ओळखायचं, तर तीळ भाजायला जवळजवळ सात ते आठ मिनिटं लागतात. तीळ भाजल्यावर घरात मस्त सुगंध दरवळतो. त्यानंतर तिळाचा रंग ना हा बऱ्यापैकी बदलतो. जेव्हा आपण तीळ घेतो ना त्याचा रंग आणि तीळ भाजल्यावर त्याचा रंग बराच बदलतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ना तीळ भाजल्यावर तडतड आवाज येतात, तीळ उडू लागतात. जेव्हा तीळ उडू लागतात ना तेव्हा समजायचं आपले तीळ मस्त असे भाजले आहेत. त्यावेळेस गॅस बंद करायचा आणि तीळ बाजूला काढून घ्यायचे. त्यापेक्षा जास्त वेळ तीळ भाजू नका, नाहीतर त्याची ना कडवट चव लागते आणि मग लाडू किंवा वडी ना ही खराब होऊ शकते. त्यामुळे तडतड आवाज आला की तीळ काढून घ्यायचे. ते आवाज ऐका, तीळ भाजल्यावर असा तडतड आवाज येतो. असा आवाज आला ना की तीळ काढून घ्यायचे. तर इथे आपले तीळ ना सात ते आठ मिनिटांमध्ये मस्त भाजले आहेत. आता आपण हे काढून घेऊ. आता त्याच कढईमध्ये पाव कप आपण जे शेंगदाणे घेतले होते ते घालून घेऊ आणि शेंगदाणे आपल्याला मस्त असे खमंग आणि त्याची साल तडकेपर्यंत भाजून घ्यायची आहे. तर तीन ते चार मिनिटांमध्ये पहा शेंगदाण्याची सालसुद्धा तडकली आहे आणि शेंगदाणे मस्त असे खमंग भाजले आहेत. असे हलके डाग येईपर्यंत शेंगदाणे छान भाजून घ्यायचे. तर इथे शेंगदाण्याचा गरमपणा हा थोडासा कमी झाला ना की त्याची साल काढून आपण त्याला खलबत्त्यामध्ये ठेचून घेऊ शकतो किंवा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ना पल्स मोडवर त्याला फक्त एकदा फिरवून घ्या, फक्त त्याचा कूट करू नका, आपल्याला जाड असे शेंगदाणे हवे आहेत. तर इथे शेंगदाण्याची साल काढून मी बघा अशा प्रकारे त्याला थोडंसं ठेचून घेतलं आहे, थोडं जाडसरात ठेवले आहे. आता आपण ज्यामध्ये तीळ काढले होते ना त्यामध्येच हे शेंगदाणे काढून घेऊ. तर इथे तीळ आणि शेंगदाणे तर आपण एकत्र करून घेतले आहेत, ह्याला व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता आपल्याला सर्वात महत्त्वाची गोष्ट करायची आहे ती म्हणजे गुळाचा पाक करण्या अगोदर आपण ज्यामध्ये लाडू काढणार आहोत ना त्या ताटाला तुपाने ग्रीस करून घेणं, कारण हे नंतर जर आपण करायला गेलो ना तर खूप घाई होते. त्यामुळे पाक बनवण्या अगोदर आपल्याला ज्यामध्ये आपण लाडू काढणार आहोत त्या प्लेटला तुपाने ग्रीस करून घ्यायचं. तर इथे मी कढई गरम करायला ठेवली आहे आणि गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवायची. आता यामध्ये आपल्याला दोन चमचे भरून तूप घालायचं आहे. तुपामुळे आपल्या लाडूला छान चकाकी येते आणि चवसुद्धा छान लागते. आता ज्या कपने आपण तीळ घेतले होते त्याच कपने इथे मी एक कप भरून ना गूळ घेतला आहे. हा साधा गूळ आहे, चिक्कीचा गूळ घेतलेला नाही. गूळ घेताना बारीक कापून घ्या, फक्त त्याचे मोठे खडे आहे ना ते ठेवू नका. आता गूळ घातल्यावर ना आपल्याला यामध्ये दोन चमचे भरून फक्त पाणी घालायचं आहे. यामुळे ना गुळाचा पाक पटकन जमा होत नाही. आता आपल्याला चमच्याने सतत हे मिश्रण हलवत राहायचं आहे याचा पाक होईपर्यंत. बऱ्याच लोकांचे लाडू बिघडतात किंवा खूप कडक होतात, तर खुसखुशीत लाडूसाठी पाक कसा असला पाहिजे ना हे जर आपल्याला कळालं ना तर आपले लाडू अगदी परफेक्ट होतात. तर आपल्याला ना गोळीबंद पाक लागतो, तर तो कसा ओळखायचा किंवा किती वेळ लागतो हे सुद्धा तुम्हाला आता पुढे समजेल. बाजूच्या गॅसवर मी पातेल्यामध्ये गरम पाणी करायला ठेवलं आहे, ते आपल्याला नंतर पुढे लागणार आहे. इथे बरोबर दोन ते तीन मिनिटांमध्ये गूळ हा वितळला जातो. आता यामध्ये आपण वेलची पावडर घालून घेणार आहोत. तर अर्धा चमचा इतकी वेलची पावडर घालायची आणि सर्व छान एकजीव करून घ्यायचं. गूळ पूर्णपणे वितळल्यावर ना त्याला साधारण एक मिनिट ना पुन्हा असंच हलवून घ्यायचं आणि मग पाहायचं आपला हा पाक बनला की नाही. तर एक मिनिट झाल्यावर आता मी पाण्यामध्ये ना थोडेसे जे ड्रॉप घालत आहे आणि पाहत आहे पाक बनला की नाही. तर बघा हा असा चिकट लागत आहे किंवा पसरला जात आहे, म्हणजे आपला पाक अजूनही बनला नाही. पुन्हा ते त्यामध्येच मी घालून घेतलं आहे आणि अजून दोन मिनिटं मी त्याला असंच हलवत राहत आहे. आता दोन मिनिटं झाल्यावर ना बघा गुळाचा रंग तर थोडा बदलला, पण गुळाला ना थोडासा असा फेस येतो. तर जेव्हा असा फेस येतो ना त्यानंतर परत लगेच आपण चेक करायचं. हे आपल्याला एक दोन एक दोन मिनिटांमध्ये चेक करायचं आहे. आता मी पुन्हा यामधले एक दोन ड्रॉप्स यामध्ये घालून घेत आहे आणि आता आपण चेक करून पाहू की आपला हा जो पाक आहे हा व्यवस्थित बनला की नाही.
तर हे पहा, आपल्या या पाकाचा ना असा एक गोल गोळा तयार झाला जो हाताला अजिबात चिकटला जात नाही किंवा जेलीसारखा लागत असेल ना, म्हणजे आपला पाक हा व्यवस्थित तयार झाला आहे. आणि गॅस लगेच बंद करायचा. यापेक्षा जास्त वेळ जर तुम्ही हा शिजवून घेतला ना मग मात्र तुमचे लाडू कडक होतील. आता ज्यांना कडक लाडू आवडत असेल ना त्यांनी अजून दोन मिनिटं हा पाक शिजवून घ्या आणि असा गोळा पाण्यात टाकल्यावर ना टणकन आवाज येतो, म्हणजे ज्यांना कडक लाडू आवडतात त्यांच्यासाठी तो पाक व्यवस्थित आहे. तर इथे गॅस बंद करून तर मी घेतला आहे. आता यामध्ये ना तीळ आणि शेंगदाणे लगेच घालायचे आणि सगळं पटपट एकजीव करून घ्यायचं. तीळ आणि शेंगदाणे घातल्यावर गॅस हा अगोदरच बंद करावा, नाहीतर काय होईल की पाक खूप जास्त घट्ट होत जाणार आणि मग आपल्याला लाडू अजिबात वळवता येणार नाही. आता इथे काही महत्त्वाच्या टिप्स आहेत त्या फक्त लक्षात घ्या. मी जे गरम पाणी करून घेतलं होतं ना त्याच्यावर ही आपली जी मिश्रणाची कढई आहे ही ठेवली आहे. याचा फायदा काय होतो की आपण शेवटचा लाडू वळवेपर्यंत आपलं मिश्रण अजिबात घट्ट होत नाही, ते जसं आहे तसंच राहतं. फक्त काय करायचं, जसजसं तुम्ही ह्यामधले ना लाडू वळवून घेणार ना तसतसं हे मिश्रण थोडंसं वर खाली करत जायचं, म्हणजे मिश्रण ना वरून सुद्धा कोरडं होत नाही. तर इथे गॅस बंद आहे, पण यावर ना मी तुपाने ग्रीस केलेली प्लेट ठेवत आहे. का तर हा भाग ना बऱ्यापैकी गरम झालेला आहे आणि आपली ही जी प्लेट आहे ना ही हलकीशी गरम राहणार. याचा फायदा आपल्याला पुढे कसा होईल हे आता तुम्ही पहा. तर इथे मी एका चमच्याचा वापर करून ना या प्लेटवर हे थोडं थोडंसं मिश्रण काढत आहे. याने काय होणार की आपले लाडू ना हे सर्व एकसारखे होतील. आता तुम्ही जितके लाडू करून घेऊ शकतात ना तितकं मिश्रण या प्लेटवर ना काढून घ्या, कारण आपण प्लेटला ना तुपाने व्यवस्थित ग्रीस केलेली आहे. आता यामधलं अगदी सगळं जरी मिश्रण तुम्ही ह्या प्लेटवर काढलं ना तरीसुद्धा तुमचे लाडू सहज वळवता येईल, अजिबात ते कडक होणार नाही, कारण की आपण याला तुपाने ग्रीस केलेला आहे. आता खालचा भाग हा थोडासा गरम असल्यामुळे आपली जी प्लेट आहे ना ही हलकीशी गरम राहते. त्यामुळे काय होतं की पहिला लाडू वळेपर्यंत ना शेवटचा लाडू हा हलकासा कोमट राहतो, अजिबात कडक होत नाही. आता तुम्ही पहा की पुढे मी लाडू कसे फटाफट दोन्ही हाताने बांधून घेणार आहे. तर हाताला चटके लागू नये त्यासाठी मी ग्लासामध्ये बर्फ जमण्यासाठी ठेवला होता. यामुळे काय होतं की असा हाताला थोडासा हा बर्फाचा ग्लास लावून घेतला ना की लाडू वळवण्यासाठी अगदी सोपं होऊन जातं आणि आपल्याला हे मिश्रण जराही गरम लागत नाही. तर ही सगळ्यात सोपी पद्धत आहे, तुम्ही नक्की ट्राय करून पहा. प्रत्येक लाडू वळवून झाल्यावर थोडासा हा बर्फाचा ग्लास ना हाताला थोडासा चोळायचा आणि लाडू वळवून घ्यायचे, म्हणजे लाडू पटपट वळले जातात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, जी ज्या भागी आपण ही कढई ठेवली होती ना, बरेच त्यावर प्रोसेस केली होती, खूप काही भाजून घेतलं होतं, त्यामुळे ना तो भाग बऱ्यापैकी गरम झाला होता आणि त्यावर ना मी हे तुपाने ग्रीस केलेलं ताट ठेवलं आहे. आता हे ताट ना हलकंसं गरम झालं आहे आणि यावर आपण जे लाडूचे मिश्रण काढून घेतलं आहे ना हे सुद्धा हलकंसं गरम राहतं. त्यामुळे जरी तुम्ही बर्फाचा ग्लास नाही घेतला, तू हाताला तूपसुद्धा नाही लावलं ना तरी शेवटचा लाडू वळेपर्यंत हे मिश्रण तसंच राहतं, अजिबात कोरडं होत नाही. ही तर खूप महत्त्वाची टीप आहे, नक्की फॉलो करा, याचा बराच फायदा होईल. तुम्ही जरी एकटे असाल ना तरी हे सर्व लाडू तुम्ही एकटे बांधू शकतात, कारण की अजिबात मिश्रण आपलं हे कोरडं होत नाही.
तर ताटामध्ये बघा मी सगळे लाडू वळवून घेतले आहे. तरीसुद्धा आपलं हे जे मिश्रण आहे ना हे अजिबात कोरडं झालेलं नाही, का तर खाली आपण गरम पाण्याचं पातेलं ठेवलं होतं. तरीसुद्धा पहा मी त्या चमच्याने हवे तेवढं मिश्रण पुन्हा काढून घेत आहे आणि जितकं तुम्हाला लाडू बनवायचं आहे ना तितकं थोडं थोडं मिश्रण काढा. उरलेलं जे काही मिश्रण आहे ते सर्व वर खाली करून ठेवायचं, म्हणजे ते सुद्धा ना कोरडं होत नाही, ते तसंच ओलसर राहतं. तर इथे आता मला जेवढे लाडू बनवायचे आहे तेवढं सर्व मिश्रण मी पुन्हा काढून घेतलं आहे आणि याचे परत लाडू करणार आहे. तर इथे तुम्ही मी चमच्याने मिश्रण टाकत आहे तर ते पाहू शकतात की अजिबात कोरडं झालेलं नाही, तसंच ओलसर आपलं हे मिश्रण राहिलं आहे. तर हात थंड पाण्यामध्ये न घालता किंवा हाताला तूप न लावता फक्त असा बर्फाचा जो ग्लास आहे हा हातामध्ये घेतला ना तर सहज बघा लाडू किती पटपट वळले जातात. मी तर दोन्ही हाताने हे लाडू वळवत आहे, इतके सहज हे लाडू वळले जातात आणि खरं सांगू तर जराही चटका लागत नाही. तर मी इथे चमच्याने हे शेवटचं आता मिश्रण घेत आहे आणि आपलं मिश्रण पाहू शकता जराही कोरडं राहिलं नाही, का तर खाली आपण गरम पाण्याचं पातेलं ठेवलं होतं. तर या खूप छोट्या छोट्या टिप्स आहेत, ह्या जर लक्षात ठेवल्या ना तर आपण एकटेसुद्धा हे लाडू अजिबात मिश्रण कोरडं न होऊन देता मस्त वळवून घेऊ शकतो. थंड बर्फाच्या ग्लासामुळे आणि तुपामुळे जे आपलं ताट हलकंसं गरम झालं होतं ना त्यामुळे लाडू बांधून घेणं खूप जास्त सोपं झालं. मी दोन्ही हाताने हे लाडू वळवून घेतले आहे आणि तुम्ही पाहू शकता की आपले लाडू इथे मस्त बनले आहेत. मी घेतलेल्या प्रमाणामध्ये जवळजवळ चौतीस ते पस्तीस लाडू बनले आहेत, त्यामुळे एकच चमचा वापरला ना की लाडूसुद्धा आपले व्यवस्थित तयार होतात. या लाडूच्या टेक्स्चरवरूनच तुम्हाला कळलं असेल की आपले लाडू किती मस्त बनले आहेत. आता यामधला एक लाडू मी तुम्हाला तोडून दाखवते, म्हणजे तुम्हाला हे सुद्धा कळेल की आपले लाडू भरपूर खुसखुशीत बनले आहेत. गरम पाण्याच्या पातेल्यामुळे बोला किंवा ज्या ठिकाणी आपण तूप लावून घेतलेली प्लेट ठेवली होती ती बाजू थोडीशी गरम असल्यामुळे काय झालं की त्यावर आपण लाडूचं जे मिश्रण घातलं होतं ना ते शेवटपर्यंत तसंच मऊ राहिलं, त्यामुळे आपले लाडू वळवणं अगदी सोपं झालं. या खूप छोट्या छोट्या ट्रिक आणि टिप्स आहेत, ह्या जर आपण लक्षात ठेवल्या ना तर बराच फायदा होतो. ही पद्धत वापरून जर तुम्ही सुद्धा लाडू बनवले ना तर शंभर टक्के सांगते तुमचे सुद्धा लाडू असेच मस्त खुसखुशीत बनतील. तर तुम्हाला ह्या तिळाच्या लाडूची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वादिष्ट खा आणि आस्वाद मिळवा. Maauli's Kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटतील. धन्यवाद.